फेर. गणेश दादा, चौदा ऑगस्टच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा ताईला. आज आपल्याला बाबासाहेबांनी गौतम बुद्धाचे आत टाक आत टाकले, आपण आज बौद्ध झालो ताई. जय भीम, जय जय भारत, नमो बुद्धाय. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. गणेश दादा कसे आहेत? झालं का चहा जेवण? एक नंबर मतदान मी केलं मुकाट्यानी. वा वा, छान छान. अप्पा दादा कसे आहेत? बरे आहेत का? नमस्कार दीदी. नमस्कार अप्पा दादा, बोला कसे आहेत तुम्ही? खूप खूप स्वागत आहे तुमचं. झालं का चहा नाश्ता? बरे आहेत का? सगळ्याचीच आठवण येऊ लागली बरं, पण आप्पा दादानी फोनच केले नाहीत. विजय भाऊन फोन केले दोन वेळेस, गणेश दादानी केले दोन वेळेस. आप्पा दादा फोन का केलो नाही सांगा बरं? नंबर नव्हता का? मला चाललो ताई, मी आता तुम्हाला फोन करणार होतो, लाईव्ह चालू करा म्हणून, पण तेवढ्यात नेटपेक्शन पडलं, हातातच फोन होता. हो का? वा वा, खूप छान. चहा पाणी झाले का ताई? नाही दादा, चहा पाणी झालं. कोणते दादा गडे बोले बोला दादा, खूप खूप स्वागत आहे. क्रांतिकारी जय भीम, नमस्कार, जय शंभूराजे. झालं का तुमचं? झालं का चहा पाणी? मी फोन केलं होतं, तुम्ही उचललं नाही. कधी केलं होतं हो आप्पा दादा? नाही करायला मी तुमचं नाव फिट करून ठेवले ना. कुण्या नंबरवरून केलं? अजून दुसऱ्या नंबरवरून केलो काय की मग नवीन एक नंबर आलेला दिसला मला.
पण त्याला नाव फिट नाही ना, मी जी नाव फिट केलेले आहे तीच फोन उचलत होते. बरे आहेत का दीदी? ही बरे आहेत का सर्वजण? रात्री चालू करा म्हणले होते, ते नाताचा वाढदिवस होता, ते बाहेर गेलो होतो, त्याच्यामुळे ते राहून गेलं. <laughs> यायला नऊ साडेनऊ वाजले. शपथ केलो. <laughs> नका शपथ खाऊ. नवीन नंबर आलेला दिसला, पण मी मला ते माहित नव्हता, पण कुणाचा आहे की मी उचलले नाही, असं झालं. जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराया. ताई मी नवीन आहे तुमच्या लाईव्हवर. चॅनल सब केलं, दोन नंबर लाईक केलं, ओळख असू द्या माझा. मला तुमची दादानी धाडलं, तुमच्या दादानी धाडलं म म्हणजे माझा भाऊ तुमचा लाईव्ह. कोण आहेत गडे, कोणते दादा आहेत बोला. खूप खूप तुमचं स्वागत आहे. कुण्या दादानी धाडली? मराठीत बोला सर्व भावानो बहिणीनो. जय हरी ताई, जय हरी दादा. झालं का चहा पाणी? आणि गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. म्हणलं चला अर्धा तास एक तास घ्यावा आता लाईव्ह थोडा वेळ. सीताफळ खायला चालू आहे तुमच्या तुमच्या दीदीचं. हो का, सकाळी सकाळी खायलेत का? वा, बरं आहे बरं आहे. बरी तर आहे ना दीदीची ही तब्येत तुमची? आप्पा दादा सर्वांनीच बोला, लाईक करा, कमेंट करा. अयो, मला उगं थोडा वेळच घ्यावा सर्वाला. रात्रीच माझी घ्यायची इच्छा होती, पण मला रात्री उशीर झाला यायला. ताई माझ्या आवडीचं नाव आहे, नाव आहे, नाव या आय डीने भरपूर जणांनी माझ्यासोबत का थक्का घालू मी गणेश आहे असं वाटलं आय डीचं नाव. असं का? मग कोण आहेत? गणेश दादा आहेत का कोण आहेत? मराठीत बोला, मराठी दादा, मराठीत बोला सर्वांनी. सर्व दादांचं ताईंचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र आणि गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सगळ्यांनी मराठीतच बोला. माळी भैया बोला, खूप खूप स्वागत आहे. पाच नंबर लाईक केलं का? Thank you, धन्यवाद. हाय वहिनी, हाय हाय दादा, ताई बोला. माळी भैया कसे आहेत? मी गणेश आहे ताई, कसं वाटलं? अगो बाई गणेश दादा वा.
आयडीचे नाव डी पी बघा झूम करून कसं वाटते. छान छान दिसायला. जय भीम, जय शिव, जय भीम, नमो बुद्धा. आई साहेब क्रांतिकारी, जय भीम. माळे भैया कसे आहेत? खूप खूप स्वागत आहे तुमचं. आणि झालं का चहा नाश्ता, चहा पाणी झाले का नाही बघा अजून? तब्येत बरी आहे का आता? हो, बरं वाटते, बरं वाटते माळी भैया, बरं वाटते आता. रात्री पण विजय भाऊला विचारलं होतं, दीदीची तब्येत बरी आहे का म्हणून. हो का? बरं बरं. काय खा हा बाई वहिनी, तुम्ही कुठून बोलत आहे? दादा ताई बोला. जय भीम ताई, जय भीम, जय भीम क्रांतिकारी, जय भीम. वैभव बोल, खूप खूप स्वागत आहे तुझं. कसं आहेस? झालं का चहा पाणी? चहा नाश्ता केला का? खूप खूप स्वागत आहे, बोल. सर्व सर्व भावांचं बहिणीचं कैलास नीट बोल. हो ना माळी भैया, तुमची तब्येत कशी आहे? बरी आहे का? बरं वाटाले मला पण पण जरा जरा हाय व्हायरल. बघा आज अजून जाणार आहे दवाखान्यात. चला नाश काय नाश्ता झाला ताई माझा? तुझा चहा नाश्ता झालाय का ताई? नाही वैभव, अजून नाही बघ. बदाम आणि हो काळे मनुकेच खायले. अजून नाही चहा नाही, नाश्ता नाही, काहीच नाही. तब्येत कशी आहे ताई तुझी? छान छान आहे वैभव, छान आहे आता तब्येत. मी मस्त आहे. तरी पण माळी भैया तुम्ही खराब झाले आणि वाटत होतं मला लाईव्ह वरती. येणार आहे बिस्किट पुडा घेऊन बघायला. कधी येणार आहात? आता नीट झाले की मी. आप्पा दादा, वैभव दादा नमस्कार केलं. ताई हा आयडीने मी कुठलो नाही. मीरा ताईने सुद्धा थकली खा खाली. हो का? वा, काय चुकीचं बोललं ताई? बोला दादा, ताई बोला. हाय हाय दादा, बोला सर्वांनी. शेतकरी दादा नमस्कार हो. एम एच ताई नमस्कार. <laughs> ताई बोला दादा, ताई बोला म्हणाले ना मी, वहिनी नका बोलू. ताई बोलायचं ना. वैभव दादा जय भीम नमस्कार. थोडं सामान घ्यायचं आहे ट्रॅक्टरचं. मग कधी येणार आहात आप्पा दादा? कधी येणार आहात?
दुसऱ्या नवीन नंबरवरून फोन केलात काय की तुम्ही? कुणाचं आहे की कोण केले की म्हणून मी लक्ष केले नाही त्या नंबरकडे. म्हणजे मला ते फोन आल्याला माहिती नाही, पण आल्याला दिसलाय. आले किती गेले उडून गेला भरारा आणि संपला नाही आणि संपणार पण नाही आमच्या श्यामाताईच्या लाईव्ह वरचा दरारा. वा वा, खूप छान वैभव. करतो फोन आल्यावर. करा करा आप्पा दादा, आणि येऊन जा. आज येणार का उद्या? आज मी आहे, उद्या जाणार आहे गावाला. बघा ती आत्या वारल्या माझी, रविवारी मारली होती, रविवारी सोमवारी माती झाली, उद्याच्याला दिसाचं आहे तिचं. माझा नंबर घ्या. आहे मा माझ्याकडे तुमचा नंबर आहे की अप्पा दादा. मागं केलं होतं फोन तुम्ही तुमच्या नंबरवरून. धन्यवाद धन्यवाद आई भैया, धन्यवाद धन्यवाद. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. आप्पा दादा उद्या दिसाचं आहे ते आमच्या आत्याचं. उद्या जायचंय मला गावाला. उद्या दुपारून जाईन मी गावाला, एक दीड एकच्या नंतर. दीडला गाडी आहे, टाकळी गाडी, मग जावं लागते. उद्याचा दिवस तिकडंच. मी म्हणालो श्यामाताई लाईव्ह का नाही घेत? प्रतीक्षा ताई, प्रतीक्षा ताईला मला म्हणे श्यामाताईची तब्येत बरी नाही म्हणून. वैभव दादा हो ना वैभव, लय झालं बाबा, का सांगू. ती काय कोणत्या तर पांढऱ्या पेशाच कमी झाल्या होत्या माझ्या. डेंगू का काय झाला होता, डेंगू का काय. आम्ही अंगावर अंगावर घातले ताप, ताप ती संध्याकाळीच येत होती मला. असंच येऊ लागल्या काय की ताप अशीच यायला काय की म्हणून गोळे खाऊन गोळे खाऊन महिना दोन महिने झाले मला होत होतं तसं. मग एका दिवशी म्हणलं गोळी महाग महाग तर गोळी खाऊन पण फरक पडणार झाला मला. मग म्हणलं रक्त तर चेकअप करून घ्यावं. मग रक्त घरी त्या पोराला बोलवले रक्त न्यायला. मग त्या पोरानं रक्त नेलं, एक दोन तासानं रिपोर्ट दिलं तर त्यांना म्हणलं डेंगू झालाय, पुन्हा थोडंसं टायफॉइड दाखवायलंय असं म्हणलं.
पुन्हा परत अजून एका दवाखान्यात गेले मोठ्या. त्यानंतर मला ॲडमिटच करून घ्यावं लागते. परत एकदा रक्त चेकअप केले. परत अजून झपकने हजार पेशा कमी झाल्या. नंतर म्हणलं आता ह्याला इलाजच नाही. मग घरीच घरीच लाईन लावून घेतले पाच दिवस. कारण एक ओळखीचे आहेत आपले डॉक्टर, त्याने सगळं ते लिहून दिले, इंजेक्शन डोस काय काय द्यायची ती. मग एका कंपाऊंडरला बोलवून घेऊन घरी सुई लावून, घरीच इथं होती, इथंच होती माझी सलाईन लावलेली, दिसतंय का <laughs> या दोरीला बांधून, आणि इथंच झोपून होते. आणि घरच्या घरी सर्वजण बघत्यात करत्यात, जवळ बसत्यात, म्हणून मी दवाखान्यात गेले नाही. घेतलं का दीदी नंबर? आप्पा दादा कुठं टाकला नंबर? नंबर आलाच नाही आप्पा दादा तुमचा नंबर आला नाही हो. नंबर आला नाही बघा. मला माहिती नव्हतं ताई तुझी तब्येत बरी नाही म्हणून, मग मला प्रतीक्षा ताईने सांगितलं ताई. हो का? सहा नंबर लाईक केलं, thank you, धन्यवाद वैभव. आणि गुड मॉर्निंग, शुभ शुभ बाळा, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ दादा, बोला. खूप खूप स्वागत आहे तुमचं. झाले का चहा पाणी? वर गेली आहे दीदी, बघितलं हो आप्पा दादा. पुण्या गावचं आले पाखरू. जय भीम नमो बुद्धाय दी, जय भीम नमो बुद्धाय. तब्येत एकदाच टाकल्यावर येत नाही हो आप्पा दादा, पाच पाच टाकावं लागते. एकदा जर तुम्ही दहा टाकलं तर येत नाहीत नंबर, ते पाच पाच टाकावं लागेल. बरं आहे का? माझे जीव लागत होता, फोन नंबर नाही म्हणून फोन केला नाही. सात नंबर लाईक केलं. हो का दादा? बरं बरं, आता तब्येत बरी आहे. बोला, झालं का तुमचं जेवण, चहा पाणी? तुमची कशी आहे? लाईक करा, कमेंट करा सर्वांनी पटापट. पुण्या गावचं आलंय पाखरू. नमस्कार, जय भीम नमो बुद्धाय. हाय हाय. विजय भाऊ येते का नाही की? बोला बोला भावानो सर्वांनी. वंदना ताई, जय भीम ताई, जय भीम जय भीम क्रांतिकारी जय भीम ताई, बोला. खूप खूप स्वागत आहे. कशा आहे ताई? वंदना ताई, झालं का चहा पाणी?
लाईक करा, कमेंट करा सर्वांनी पटापट. लाईक डन, thank you, धन्यवाद ताई. वंदना ताई जय भीम जय शिवराय. ताई मी एका दिवशी लाईव्हवर आले होते, तुम्ही नव्हतोच काही की. गोडबोले भाऊ जय भीम. वंदना ताई जय भीम, नमस्कार. असू द्या माझ्या माझ्यासोबत असू द्या ओळख माझ्यासोबत. शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ. वंदना ताई कशा आहेत? झालं का चहा पाणी? ताई मला मी एका दिवशी झोपल्या झोपल्या बघितले, करमना झालं म्हणून तुमची लाईव्ह दिसली. मी आले होते ताई, तुम्ही नव्हतोच हो. बोला बोला, thank you, धन्यवाद मनापासून. वैभव आणि हे आपले वंदनाताई आणि कुण्या गावचं आले पाखरू दादा? जर उलतलाय. विजय भाऊ येते का नाही की? मी गडबडीने चालू केली, विजय भाऊ यायचे नाहीत म्हणून लाईव्ह. लाईक केलं दीदी, thank you, धन्यवाद आप्पा दादा लाईक केल्याबद्दल. आप्पा दादा तुमचा नंबर आहे माझ्याकडे, मी करते लगेच. लाईव्ह बंद झालं ना तुम्हाला फोन करते मी. माझा पण आहे ना तुमच्याकडे नंबर. जय भीम जय संविधान, जय भीम जय संविधान. धन्यवाद धन्यवाद. खूप छान खूप छान वैभव, एकच नंबर. वंदनाताई thank you, धन्यवाद मनापासून. मला उगा अर्धा तास घ्यावं, जास्त वेळ बसू वाटणार मला. आज आजच्या दिवस घेते तर उद्याच्याला आणखीन जायचंय गावाला. एखादी गावाकडे गेले की तुम्हाला दाखवते माझं माहेर दाखवते माहेर. खूप छान वाटते खेड्याने मला. मीच करतो तुम्हाला. बर ठीक आहे ठीक आहे, करा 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 आप्पा दादा तुम्हीच करा. आहे ना नंबर माझा. भीमाचा वाघ दादा बाई जय भीम नमो बुद्धाय. असू द्या माझ्यासोबत ओळख. जय भीम नमो बुद्धाय. मला प्रतीक्षा ताई कोण कळालं, ताईची तब्येत तब्येत नरम आहे म्हणून. हो का? पुण्या गावचा आले पाखरू दादा क्रांतिकारी. जय भीम नमो बुद्धाय. खूप छान. प्रतीक्षा ताईने सांगितले का? वा वा. <laughs> प्रतीक्षा प्रतीक्षा ताईने सर्वाला सांगितले. दीपा आणि विजय भाऊ येते का नाही की बाई? विजय भाऊ आज साडेआठ वाजे तर मी वाट बघता म्हणल्यानं मी म्हणलं पटकन चालू करावं. दीपा पण ना. बोला बोला.
तुमची तब्येत बरी नसल्यामुळं खूप दूर दूर फिरायला लावलं तुम्ही विजय भाऊला आम्हाला. बाप्पा बिहारला <laughs> बिहार घरचे दार सोडून दुसऱ्याच्या दारात जायला लावलं ताई तुम्ही. हो का? बिहारला पण गेलो होतो का? वा. काय करावं आणि काय नाही. वंदना ताई गेल्या का? काजल ताई, काजल ताई संभाजीनगर बोला. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय ताई. मोठ्या दादाचा पाय लागू. जय भीम, नमो बुद्धाय. बरी आहे का दीदी? तब्येत बरी नसल तर माझ्याकडं या. काजल ताई, क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. झाला का चहा पाणी स्वयंपाक? कशा आहेत? खूप खूप तुमचं स्वागत आहे. आता तब्येत बरी आहे ताई? दादा मराठीत बोला. मराठीत बोला, मराठीत. तो तुम्ही कुठून आहे दादा? मी लातूरवरून आहे. तुम्ही कुठून आहेत बोला. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. झाला का चहा नाश्ता? सर्वांनी मराठीतच बोला भावानो. आम्ही परभणी. वा, खूप छान. तुमची परभणी दादा बोला. खूप खूप स्वागत आहे तुमचं. झाले का चहा पाणी? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराया, जय महाराष्ट्र आणि नमो बुद्धाय. परभणी ही खूप छान सिटी आहे तुमची.
हो ताई, झालं तुमचं? माझं नाही बघा दादा, अजून व्हायचंय चहा. चहा पिऊनच म्हणाले, पण आज थोडं प्यावंच लागणार आहे, डोकं धरले. विजय भाऊ येते का नाही ते? बोला बोला भावानो, सर्वांनीच लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर सब करा. ओके. कसं काय होणार गड्या? हाय हाय दादा, मराठीत बोला दादा. आहेत का ताई? खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. झालं का चहा पाणी? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. ताई, मी टोटल सोळा I D काढल्यात. डिटेल सोळा I D काढल्यात. वा वा, खूप छान गणेश दादा. ताई, मराठीत बोला दादा. खूप खूप स्वागत आहे सर्व दादांचं, ताईंचं. सर्वांनी मराठीत बोला. सुरू आहे, सुरू आहे, कोणीही काहीही नाही. ब्लॉक केलेले शब्द संगीत.